नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. सध्या महाराष्ट्रामध्ये शिक्षण सेवकांमध्ये असंतोष पसरणारी एक बातमी किंवा एक निर्णय कुठेतरी शासनाकडून घेतला गेलेला आहे किंवा शिक्षण मंत्र्यांच्या ज्या बैठकीमधून एक निर्णय बाहेर पडलेला आहे आणि ज्याबद्दल सर्वत्र चर्चा होत आहे, आज मी त्या विषयावर बोलणार आहे. आणि खरं तर हा जो विषय आहे, अगोदरच आपले पाय म्हणजे खोल चिखलामध्ये रुतलेले असताना अशा प्रकारचा जो निर्णय येतो आहे किंवा अशा प्रकारच्या काही नोटिफिकेशन्स बाहेर येत आहे, त्यावेळी शिक्षण सेवकांमध्ये अतिशय असंतोषाचं वातावरण निर्माण झालं आहे. आणि मला बऱ्यापैकी कॉल वगैरे आले आहेत की मॅडम तुम्ही हा निर्णय वाचला का, तुम्ही या विषयावर बोलल्या नाहीत, तर त्याचमुळे आज मी हा विषय घेऊन आले आहे. सर्वांना माहीत आहे की सध्या शिक्षक भरती झालेली आहे आणि जी काही खूप मोठी आहे, मी 30,000 भरती करणार, 60,000 भरती करणार अशा नावाखाली जी 11-12 हजारांची भरती प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, आपण चला 15,000 म्हणूया. आणि शिक्षण सेवक म्हणून अतिशय तुटपुंज्या मानधनावर आपल्या घरापासून 700, 800, 1000, 1200 किलोमीटर दूर अंतरावर शिक्षण सेवक म्हणून आपले शिक्षक कार्यरत आहेत. आणि कुठेतरी हा आमचा शिक्षण सेवक कालावधी शासन कमी करेल किंवा शिक्षण सेवक कालावधी रद्द करेल, ते नाही केलं तर काहीतरी मानधन वाढवेल या आशेवर बसलेला शिक्षण सेवक असताना, म्हणजे याच आशेवर असताना असा निर्णय येत आहे की 3 वर्षांनी तुम्ही शिक्षण सेवक कालावधी पूर्ण केल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा परीक्षा द्यावी लागणार आहे. जो शिक्षक अगोदरच TET, CTET, TETचे दोन्ही पेपर, CTETचे दोन्ही पेपर 4-4, 5-5 वेळा, काही जण म्हणजे मी तर म्हणते काही जणांनी 13 पासून तर कंटिन्यू दिलेले आणि प्रत्येक वेळी पात्र ठरलेले असताना त्यानंतर ह्या परीक्षा पात्रता परीक्षा पास करून पुन्हा टेट देऊन चांगले मार्क मिळवून वेगवेगळ्या जिल्हा परिषदांमध्ये जॉईन आहे. 2-2 परीक्षा दिल्यानंतर देखील आता आमची पुन्हा पात्रता त्यांना 3 वर्षांनी पाहायची आहे की आम्ही खरंच काम केलं की नाही. म्हणजे खरंच अशा म्हणजे काय बोलावं या विषयावर, म्हणजे आपल्याला शिक्षण मंत्र्यांचे वेगवेगळ्या ठिकाणचे वक्तव्य माहीत आहे. आतापर्यंत आपण त्या गोष्टींना तितकं असं हे घेतलं नाही, आपण लाईटली घेतलं, चला ठीक आहे शिक्षण मंत्र्यांचा तेवढा अभ्यास नसावा किंवा काही गोष्टी नसाव्या, परंतु जो शिक्षक 2-2 परीक्षा पास करून आलेला आहे अशा शिक्षकाची तुम्ही पुन्हा 3 वर्षांनंतर पुन्हा परीक्षा घेणार आणि मग कंटिन्यू करणार, हे कितपत योग्य आहे? म्हणजे या निर्णयाला तर विरोध आम्ही 100 नाही 1001% तर आम्ही सगळे शिक्षण सेवक करणारच आहोत. उलट मी तर म्हणते सगळ्या शिक्षकांनी देखील विरोध करायला हवा, कारण एकतर भरपूर वर्षांमध्ये भरती प्रक्रिया झालेली नाहीये. ती भरती प्रक्रिया झाल्यानंतर 16,000वर म्हणजे स्वतःच्या जिल्ह्यापासून दूर राहायचं, 16,000 मानधनावर काय परवडतं?
5 ते 6 हजार भाडंच लागत आहे. 4-4 हजार जर तुम्हाला जाणं येणं लांबचं असेल ना तर अपडाऊनला 3 ते 4 हजार लागत आहे. उरलेली मुलांची फीज भरणं, एकही रुपया शिल्लक राहत नाही. उलट आणखी या व्यतिरिक्त मी काही काम करू शकतो का किंवा या व्यतिरिक्त मी आणखी काही काम करू शकते का या शोधामध्ये सध्या शिक्षण सेवक आहे. आणि कुठेतरी आमचं शिक्षण सेवक कालावधी हा कमी होईल किंवा शिक्षण सेवक पद रद्द होईल या आशेवर बसलेला शिक्षण सेवक असताना तुम्ही 3 वर्षानंतर परीक्षा घेण्याचं पत्र काढता. तुम्हाला कुठेही वाटत नाही की यांचा आपण मानधन वाढवावं किंवा शिक्षण सेवक कालावधी कमी करावा, रद्द करावा हे वाटत नाही. कारण शिक्षण मंत्र्याचं कालचं स्टेटमेंट तुम्ही बघितलं असेल की आम्ही आत्ताच 5,000वरून मानधन, त्यांना मानधन किती होतं हेच माहिती नाही, तिथून 5-6 हजारावरून आम्ही 16, 18, 19 केलं तर ते शिक्षण मंत्र्यांच्या आत्ता सध्या दीपक केसरकर साहेब आहेत त्यांच्या कालावधीत तर ती गोष्ट झालेलीच नाही, ती त्यापूर्वी झालेली आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. परंतु कसं आहे, त्या सगळे त्यांचं जे बोलणं असतं ते हवेत गोळीबार असतो. परंतु आत्ताच मानधन वाढवलं, परंतु जे शिक्षण सेवक आत्ता लागलेले आहेत त्यांचं ऑलरेडी D.Ed B.Ed होऊन भरपूर 10-12 वर्ष झालेले आहे आणि सगळ्यांचं जे एज आहे 30 अबव आहे. मग आता यापुढे 3 वर्ष शिक्षण सेवक कालावधी करायचा आणि त्यानंतर मग पुन्हा तुम्ही परीक्षाही घ्यायचं काढता. मग तुम्ही परीक्षा घेऊन भरती का केली? अगोदरच D.Ed B.Ed बेरोजगारांची भरती त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यात करायला पाहिजे होती ना, मग त्यांची 3 वर्षांनी परीक्षा घ्यायला हवी होती. या गोष्टी कितपत योग्य आहे? अजिबात या गोष्टीला तर विरोध केला जाणारच आहे, 100% या गोष्टीला सगळीकडून विरोध होणार आहे. परंतु ज्या प्रकारच्या गोष्टी घडत आहे की आता राज्याची जी शिक्षक भरती आहे, म्हणजे आपण ऑल ओव्हर महाराष्ट्र केंद्रीय पद्धतीने जी शिक्षक भरती प्रक्रिया केली ती आता शेवटची भरती प्रक्रिया असून त्यानंतर पुढे जिल्हा स्तरावर भरती प्रक्रिया होईल. चला, काही निर्णय ते घेत आहेत त्यांच्या दृष्टीने किंवा बाकी दृष्टीने नेक्स्ट जर आपण पुढचा विचार केला तर आपण योग्यही म्हणू, तसं योग्य राहणारच नाही. मी अगोदरच तुम्हाला म्हटलं की केंद्रीय पद्धतीने भरती असेल तर तुमच्या मेरिट वाईज तुम्हाला कुठेतरी संधी मिळते, म्हणजे इकडं सिंधुदुर्ग तिकडं चंद्रपूर तुम्ही कुठेतरी जाऊ शकतात. परंतु जर जिल्हा वाईज भरती प्रक्रिया केली तर कशा प्रकारे कुठल्या जिल्ह्याचं मेरिट हाय लागू शकतं आपल्याला चांगलं माहीत आहे. आणि त्यामुळे काय होतं की काही ठिकाणी तुम्हाला मार्क्स जास्त असूनही दुसरी म्हणजे ज्या जिल्ह्यामध्ये कमी मेरिट असेल तिथं जाताच येणार नाही. अशा प्रकारच्या जाचक गोष्टी शिक्षक भरतीमध्ये आणल्या जात आहेत. त्या गोष्टीबद्दल आता नंतर होईलच काय म्हणजे त्या गोष्टी होणारच आहेत, त्याचं इम्प्लिमेंटेशन होणारच आहे. परंतु हे सगळं असताना एवढं कमी मानधनावर आम्ही इतक्या दूर काम करत असताना तुम्ही पुन्हा 3 वर्षांनी परीक्षा घ्यायचं म्हणताय, मग तुम्ही नेमकं खरंच पात्र उमेदवार भरले नाहीत का? जर तुम्ही 2-2 परीक्षा घेतात, फक्त परीक्षा घेतली नाही यांनी 3-3 वेळा सेल्फ सर्टिफिकेशन करा, रजिस्ट्रेशन करा, जाहिराती आल्यानंतर पुन्हा ते हे करा, त्यानंतर फॉर्ममध्ये काही चुका झाल्या तर त्यांना कळालेलं आहे, त्यानंतर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी घेतल्यानंतर एवढं इतक्या प्रोसेसने हे व्हेरिफिकेशन करा, ते व्हेरिफिकेशन करा, सगळ्या गोष्टी करून मग आम्ही तिथपर्यंत पोहोचलोय. आणि हे झाल्यानंतर अजूनही तुम्हाला आमची 3 वर्षानंतर परीक्षाच घ्यायची आहे. म्हणजे खरंच अनाकलनीय आहे हे सगळं, हे जे सगळं आहे ना, म्हणजे याबद्दल काय बोलावं, असा म्हणजे राग व्यक्त करावं, बोलावं की काय करावं काही समजत नाहीये. तर अशी परिस्थिती सध्या महाराष्ट्रातील शिक्षण सेवकांची झालेली आहे. म्हणजे असं आहे की अगोदर जॉब देत नव्हते, म्हणजे मिळत नव्हता का की भरती प्रक्रिया होत नव्हती, इकडून तिकडून यांनी भरती प्रक्रिया केली तर अशा प्रकारे झालं की जॉब मिळूनही आम्हाला म्हणजे शिक्षण सेवकांना अजिबात आनंद नाही आहे. का? आम्ही दूर राहतोय, आम्ही आमच्या जिल्ह्यापासून दूर आहे म्हणून अजिबात नाही, ती गोष्ट नाही आहे. आत्ताचे जे शिक्षण सेवक लागलेले ना, खरंच मल्टी टॅलेंटेड लोक आहेत आणि ते कामही खूप सुंदर करत आहेत. तर त्यांना त्रास जो आहे ना, कमी पगारात त्यांचं घर खर्च भागत नाही आहे. म्हणजे प्रत्येकाची परिस्थिती इतकी वेगळी आहे माहिती आहे का. जर आम्ही ज्या अंतरावर राहतोय तिथं एका एका म्हणजे सीझन वाईज जर तुम्हाला प्रवास करायचा असेल तर भाडं हे दुप्पट आणि तिप्पट होतं. आम्हाला ते 5-5 हजार रुपये भाडं खर्च करून जावं लागतं. एका एका वेळेला जर आम्हाला घरी जायचं ठरलं तर आम्हाला 7 ते 8 हजार रुपये खर्च लागतो. 16,000 मानधन, 8,000 जर जाण्या येण्यालाच खर्च झाले, 5,000 भाडं द्यायचं आणि सर्वाईव्ह कसं करायचं महिनाभरामध्ये, आणि 3 वर्ष असे काढायचे आणि पुन्हा तुम्ही परीक्षा घेणार आणि मग तुम्ही पुन्हा आम्हाला जर अपात्र ठरवलं आणि सांगता येत नाही ना की पुन्हा अपात्र ठरवणार, म्हणजे मग त्यांनी काय करायचं, जीव द्यायचा का? अशीच वेळ कुठेतरी शिक्षण सेवकांवर आणली जात आहे असं मला वाटतंय. कारण कुठल्याच याच्यामध्ये आम्ही इतक्या वेळा निवेदन दिले गेले, बऱ्याच जणांनी म्हणजे आपल्या जे शिक्षण सेवक जिथे जिथं आहेत त्यांनी आमदार खासदार सगळी ठिकाणी निवेदनं दिले, वेगवेगळ्या प्रकारच्या स्वतःचे हे मांडलं. परंतु त्यांचं असं म्हणणं आहे, आपल्या माननीय शिक्षण मंत्री दीपक केसरकरांचं असं म्हणणं आहे की आम्ही आत्ताच मानधन वाढवलं. अरे 16,000 रुपयांमध्ये तुम्ही महिनाभर तरी काढून दाखवा, 16,000 पण पूर्ण मिळत नाही आहे. आमच्या बांधवांचे 200-200 रुपये कट केले जातात टॅक्स, सर्व्हिस टॅक्स म्हणून. लेडीजचे नाही कट केले जात, काही ठिकाणी लेडीजचे देखील कट केले जातात. तर त्यांनी कसं करायचं, ते 200 पण खूप झाले ना आता आम्हाला, तर तेही कट केले जातात. म्हणजे पूर्णही 16,000 मिळत नाही, 16,000 16,000, अरे 16,000ही पूर्ण मिळत नाही. आणि अशामध्ये तुम्ही परीक्षा घ्यायची म्हणताय. आम्हाला शिक्षण सेवक कालावधी रद्द नको आहे, परंतु तरी देखील कुठेतरी आमचं 3 वर्षानंतर कंटिन्युएशन होईल किंवा कमीत कमी कालावधी कमी होईल किंवा काही गोष्टी होईल, या आशेवर आम्ही एवढ्या दूर आपल्या जिल्ह्यापासून 700 800 1000 किलोमीटर दूर राहून जॉब करतोय ना, आता तुम्ही पुन्हा 3 वर्षांनी परीक्षा घेणार म्हणताय. आणि काही ठिकाणी स्थानिक D.Ed B.Ed बेरोजगारांची भरती प्रक्रिया केली जाते आणि त्यांना 15,000 मानधन दिलं जातं. किती विरोधाभास आहे. इथं आम्ही 2-2 परीक्षा पास करायचे, 16,000 मानधन घ्यायचं आणि मग त्यांना सरळ टेम्पररी बेसिसवर असलं तरी देखील तिथे 15,000 द्यायचे. म्हणजे हा किती विरोधाभास आहे खरंच. म्हणजे शिक्षण कुठेतरी शिक्षण व्यवस्थेवर तेवढा विश्वास राहिला नाही असं वाटतंय की एवढी परीक्षा द्या, सगळ्या गोष्टी करा आणि इतकं तुटपुंज मानधन मिळतंय. तर या गोष्टीला खरंच 100% आमच्याकडून विरोध होणार म्हणजे होणारच आहे.
परीक्षा देण्यासाठी आम्ही घाबरत नाही. विद्यार्थी म्हणजे शिक्षक असो की कुणी असो, आपण आजन्म विद्यार्थी असतो, आम्ही शिकत आहोत, आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रेनिंग घेत आहोत, आम्ही किती किती उपक्रम राबवत आहोत. आम्हाला 3 महिने झाले, बाकीच्यांना 6 महिने झाले असावेत आणि 6 महिन्यामध्ये इतक्या गोष्टी शिकलेल्या आहेत, एवढ्या गोष्टींचं इम्प्लिमेंटेशन केलेलं आहे आणि काही शिक्षण सेवक तर एवढे चमकलेले, एवढ्या काही नवनवीन गोष्टी त्यांनी त्यांच्या शाळांमध्ये इतर ठिकाणी केलेल्या आहेत आणि आता तुम्ही त्यांचीच पुन्हा परीक्षा घ्यायचं असं पत्रक काढताय, तर हे कितपत योग्य आहे? तर ह्या गोष्टी खरंच म्हणजे मला यावर बोलावं काय असं काही सुचत नव्हतं, परंतु बऱ्याच जणांचं असं म्हणणं होतं की मॅडम या गोष्टीचं काय म्हणजे पुढे परीक्षा, तर नक्कीच मित्रांनो आपण यासाठी विरोध करणारच आहोत. यासाठी आपल्याला ज्या गोष्टी होतील, ज्या गोष्टी आपल्याला करणं शक्य होतील, आपण त्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करू. त्याचसाठी शिक्षण सेवक कालावधी हा कमी करावा, रद्द नाही केला तर कमी ॲटलिस्ट 1 वर्षाचा करा, 1.5 वर्षाचा करा, अशी मागणी आपण करायला हवी. कारण जोपर्यंत आपला शिक्षण सेवक कालावधी आहे तोपर्यंत हे लोक काहीही नियम लावू शकतात. कारण आपल्या ऑर्डरवर म्हणजे मला तरी असं वाटतं, जितकं मला माहीत आहे, मराठी माध्यमातून ज्याची भरती झालेली आहे, म्हणजे ज्याचं मराठी माध्यमासाठी सिलेक्शन झालेलं आहे ना, तर त्यांच्या ऑर्डरवर कुठेच लिहिलेलं नाही आहे की तुमची परीक्षा घेतली जाईल. परंतु ज्यांचं इंग्लिश मीडियममधून झालेलं आहे, मराठी माध्यमावर जरी झाले असेल पण इंग्लिश मीडियममधून झालेलं आहे, तर त्यांची एक परीक्षा घेतली जाईल असं त्यांच्या ऑर्डरवर लिहिलेलं आहे. आणि आपल्या सुरुवातीचे जे आपलं परिपत्रक आलेलं होतं तिथे लिहिलेलं आहे की इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांची एक परीक्षा घेतली जाईल, परंतु त्यांच्याबद्दल लिहिलेलं होतं, परंतु सर्व शिक्षण सेवकांची परीक्षा घेतली जाईल आणि मग त्यांना कंटिन्यू केलं जाईल, तर हे कुठंच अगोदर याबद्दल कुठलंच नोंद केलेली नव्हती किंवा कुठंच सांगितलेलं नव्हतं. म्हणजे वेळेवर नियम लावले जातात याच गोष्टी. मग शिक्षण सेवक कालावधी जर 3 वर्षाचा राहिला तर दरवेळी तुम्ही नवनवीन नियम लावणार, नवनवीन गोष्टी सांगणार, कारण अजूनही आपण सर्व्हिसमध्ये कंटिन्यू नाही. आपण सर्व्हिसमध्ये म्हणजे शिक्षण सेवक म्हणजे एक मानधन तत्वावर एक आपलं एक कॉन्ट्रॅक्ट बेसिस असंच म्हणता येईल याला, जोपर्यंत आपलं हे पूर्ण होत नाही. त्यामुळे अशा प्रकारचे नियम लावले जातील. त्याचसाठी हा कालावधी ॲटलिस्ट कमी केला जावा, जेणेकरून ज्या काही पुढच्या प्रोसेस म्हणजे ज्या काही पुढच्या सोयीसुविधा आहेत त्या लवकरात लवकर मिळाव्यात, यासाठी आता आपण प्रयत्नशील राहूया. आणि या गोष्टीसाठी तर 100% विरोध होणारच आहे. जे काही त्याचं पत्रक आहे मी आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकलेलं आहे, सगळ्यांनी बघून घ्या. बऱ्यापैकी मला कालपासून स्क्रीनशॉट आले की मॅडम हे काय आहे, यावर बोला, पुन्हा शिक्षकांची परीक्षा का? तर अजिबात नाही गरज, म्हणजे आता पुन्हा परीक्षा घ्यायची गरज नाही. तुम्ही फक्त आमची भरती मार्कच्या बेसिसवर केलेली नाही आहे, D.Ed.चे मार्क बघून आमची भरती प्रक्रिया केलेली नाही आहे जी पूर्वी व्हायची. त्यानंतर CET, त्यानंतर TET लावली, मग दोन दोन जर TET म्हणजेच पात्रता परीक्षा, मग आम्ही पात्रता सिद्ध करून आलेलो आहोत, पुन्हा मग आम्ही आमची पात्रता सिद्ध करायची का? अजिबात गरज नाही आहे. त्यामुळे ह्या गोष्टी होणारच नाही, होऊच नाही आहे, यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. परीक्षेला पण घाबरत नाही, परंतु परीक्षा घेऊन कंटिन्यू करणं या गोष्टीला विरोध आहे, कारण परीक्षा देऊनच आम्ही सर्व्हिसमध्ये आलेलो आहे. आता परीक्षा देऊन पुन्हा कंटिन्युएशन होणं किंवा पुढे सर्व्हिसमध्ये सामावून घेणं हे चुकीचं आहे, कारण किती वेळा तुम्ही आमची पात्रताच बघणार.
ही गोष्ट आहे. तर याच गोष्टी आहेत मित्रांनो, ज्या आता शिक्षण प्रवाहामध्ये ज्या गोष्टी घडत आहे, म्हणजे शिक्षक भरतीची परीक्षा होण्यापासून ते आत्तापर्यंतचा जो प्रवास आहे त्यामध्ये प्रत्येकच टप्प्यावर परीक्षा झाली आहे. फॉर्म भरा, हे करा, रजिस्ट्रेशन करा, मग जाहिराती येणार, मग तुम्ही या देखील परीक्षाच होत्या. कारण हा एक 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 टप्पा पार पाडून अन्नत्याग, उपोषण, त्याचबरोबर प्रत्येक वेळी आयुक्त कार्यालयासमोर ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्या मागण्या आहेत त्या मागण्या घेऊन जाणे, ह्या देखील आमच्या परीक्षाच होत्या. ते टप्पे पार करून कुठंतरी आत्ता जॉब म्हणजे जे काही शिक्षण सेवक कालावधी आमचा सुरू झालेला आहे त्यामध्ये देखील बऱ्याच जणांना खूप खूप लेट नियुक्त्या मिळाल्या. म्हणजे काहींना 2, 3, 4, 5, 6 6 महिने लेट नियुक्त्या मिळाल्या आणि माझ्या रयतचे बांधव जे आहेत त्यांना अजूनही नियुक्त्या दिल्या गेलेल्या नाही आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही शिक्षण सेवकांची परीक्षा घ्यायचं म्हणतायत तर खरंच आश्चर्य व्यक्त करावं, नाराजी व्यक्त करावी, हसावं की रडावं अशी परिस्थिती आत्ता सध्या महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यामध्ये राहणाऱ्या सर्व शिक्षण सेवकांची झालेली आहे. तर थोडासा विचार थोडा शिक्षण मंत्र्यांनी काही डिसिजन घेण्यापूर्वी करायला हवा किंवा शिक्षण परिषदेने देखील या गोष्टींवर विचार करायला हवा की आपण नेमकं काय करतोय. आपण ऑलरेडी पात्रता परीक्षा घेतोय, मग पात्रता परीक्षा घेण्याची गरज आहे का? एवढी तुम्ही 700-800 रुपये एका एका पेपरची फीज घेताय का? पात्रता सिद्ध करण्यासाठीच घेताय ना, पुन्हा पात्रता सिद्ध करायची कितपत योग्य आहे? जे मला खरंच काय बोलावं आणि काय नाही अशी गोष्ट झालेली आहे. तर याच गोष्टी आहेत मित्रांनो, याला विरोध होणार आहे, याला विरोध प्रत्येकाने करायचा आहे ना. आता स्वतःसाठी आपल्याला प्रत्येकाला ह्या गोष्टीला विरोध करायचाच आहे. बघूयात आता पुढे कशा कशा गोष्टी होतात. जर शिक्षण सेवक कालावधी कमी झाला तर चांगलीच गोष्ट आहे, मग त्या बऱ्याच गोष्टी कमी होतील. बघूया पुढे काय काय होतं, तर त्याबद्दल मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतच जाईल. आता हे जे काही परिपत्रक आहे तुम्हाला वाचायचं असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तिथं जाऊन वाचा, कारण या गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचं असतं. कारण ज्या गोष्टींवर आपण बोलतोय त्या गोष्टीच्या अगोदर आपल्याला बोलणार आहोत किंवा ज्या गोष्टींना विरोध करणार आहोत त्याची माहिती आपल्याला पुरेपूर असणं गरजेचं आहे. तर तिथे जाऊन तुम्ही बघा, वाचा आणि त्यानंतर आपण त्या गोष्टीवर काय करायचं त्याचा निर्णय लवकरच घेऊ. आपण त्या गोष्टीला विरोध करणारच आहोत किंवा जे कोणी आपलं नेतृत्व करेल तर त्यांना आपण सपोर्ट करणार आहोत. तर याच गोष्टी आहेत सध्या महाराष्ट्रामध्ये घडत आहेत शिक्षण. आणि त्याचबरोबर आता TETचे फॉर्म्स वगैरे आलेले आहेत, पात्रता सिद्ध करा, कारण पात्रता सिद्ध करावीच लागणार आहे तुम्हाला, तर ती सिद्ध करूनच मग पुढे जायचं आहे. तर ज्यांना 55-60चा मुद्दा तुम्हाला माहीत आहे, तर ज्यांना 55%पेक्षा कमी मार्क्स होते TETमध्ये तर त्यांनी CTET किंवा CTETमध्ये त्यांनी पुन्हा परीक्षा द्या आणि 90पेक्षा जास्त मार्क म्हणजे 60% मार्क्स मिळवण्याचा प्रयत्न करा. त्याबद्दल मी एक नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येईल. आज मला या मुद्द्यावर बोलायचं होतं, खरं तर मला म्हणजे खूप कडक शब्दामध्ये बोलायचं होतं तेवढं बोलल्या गेलं नाही आहे, पण ठीक आहे, जे आहे ते आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा मला असं वाटतं. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत किंवा पुढे काय घडामोडी घडतील त्याबद्दलही नक्की बोलणार आहे. तर अजूनही तुम्ही आपलं पॅशन जर्नी हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.